संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे, आसावले मन जीवनाचे ओढी, नामरूपी गोडी लावी येली. काय तुझे पायी नाही भांडवल, माझे मिथ्या बोल जाती ऐसे. काय लोखंडाचे पाहे गुणदोष, सिओन परिस सोने करी. तुका म्हणे माझे अवघे असो द्यावे, आपले करावे ब्रीद साच. वारकरी पंथानं नामस्मरणाचा सुलभ मार्ग भक्तांना दाखवलाय. विठ्ठलाच्या नावात एक अपूर्व गोडी भक्ताला जाणवते. परमेश्वराला कोणत्याही नावानं साथ घालावी. त्याला राम म्हणा, कृष्ण म्हणून संबोधा किंवा शिव, विष्णू अथवा विठ्ठल म्हणा. परमेश्वराची ही सारी नावं माधुर्याने ओथंबलेली आहेत असंच भक्ताला वाटत असतं. ते नाव भक्ताच्या चित्तात रुजलेलं असतं. विठ्ठल म्हणल्याबरोबर ती सावळी सुंदर सगुण मूर्ती डोळ्यांसमोर उभी राहते आणि भक्ताचं मन अपूर्व आनंदानं ओसंडून वाहू लागतं. अनेक भक्त कवींनी नामाचा गौरव उत्कटतेनं केला आहे. तुकोबांचा हा अभंग नाममाहात्म्य स्पष्ट करणार आहे. आणखी एका अभंगात ते म्हणतात, गोविंद गोविंद मना लागली या छंद, आनंदले मन प्रेमे पाझरती लोचन. नामाचा अनिवार्य छंद भक्ताला लागलेला असतो. ईश्वर नामाची होडी करून आपण संसार सागर तरून जाऊ शकतो असा विश्वास त्याला वाटत असतो. विठ्ठल हेच आपल्या जीवनाचं सर्वस्व. जोपर्यंत विठ्ठल नाम आपल्यापाशी आहे तोपर्यंत आपल्याला कळी काळाचीही भीती नाही. म्हणून तुकोबांनी म्हटलं आहे, घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. विठ्ठल या तीन अक्षरात अमृताच्या रसाहून अधिक गोडी आहे. जिव्हे गोडी तीन अक्षरांचा रस, अमृत जयास फिके पुढे. भक्ताचं मन आणि ईश्वर नाम दोन्ही एकरूप झालेले असतात. प्रतिक्षणी नामस्मरण केल्यानं चित्तवृत्ती प्रफुल्लित होतात, जीवनाचा उत्साह वाढतो. हा अनुभव भक्तालाच मिळू शकतो. जन्मदात्री आई आणि आपली जन्मभूमी यांचं नाव जसं आपल्याला आनंदित करतं, त्याप्रमाणे ईश्वरनामाच्या ज्योतीभोवती भक्त मनाचा पतंग सतत उत्साहानं घिरट्या घालत राहतो. मीरेचं मन नव्हे, सारं जीवन, फार काय तिचा श्वासोच्छ्वाससुद्धा कृष्ण नामानं, कृष्ण प्रेमानं भरलेला होता. तशीच अवस्था भक्तश्रेष्ठ तुकोबांचीही झाली आहे. ते म्हणतात, तुझ्या नामरूपानं मला गोडी लावली, मन आशावादी बनलं, जीवनाची ओढ वाटू लागली. माझ्याजवळ कसलंही भांडवल नाही, पण लोखंडाचं सोनं करताना परीस त्या लोखंडाचे गुणदोष पाहत नाही. त्याप्रमाणे मी तुझी नामभक्ती करतो आहे, तुझं रूप पाहतो आहे. आता तू मला तृप्त कर, माझ्या आयुष्याचं सोनं कर. धाव घाली आई, आता पाहतेसी काई.
अशी करुणा या अभंगातून तुकारामांनी व्यक्त केली आहे. भावोत्कटता हा कवितेचा प्रधान गुणधर्म असतो. या अभंगातील भावना आर्त सुंदर आणि परमोत्कट आहे. आपल्या हृदयस्थ स्वरातून तुकोबा परमेश्वराला कशी साथ घालतात त्याचं हे एक उत्तम उदाहरण आहे, यात शंका नाही. काव्य म्हणजे हृदयस्थ भावनेचा उत्कट आविष्कार. या कवितेतला आविष्कार उदात्त आहे. तुकोबांच्या जीवाचं जीवन म्हणजे विठ्ठल भक्ती. भक्तीचा आनंद सामान्य माणसाला कळू शकत नाही. ज्याचं मन वृक्ष आहे, ज्याला एखादं अनन्य साधारण श्रद्धास्थान नाही, तो भक्तीतली तृप्ती आणि आनंद समजू शकणार नाही. भक्तीचे देखील अनेक प्रकार असू शकतात. देश, धर्म, समाज, कला, साहित्य किंवा एखादी व्यक्ती हे देखील भक्तीचे विषय असू शकतात. तुकारामांची भक्ती दृढ आणि खोल अशी ईश्वर भक्ती आहे. या भक्तीतून ते प्रेममार्गी आणि मानवताधर्मी बनले. भक्ती भावनेमुळं त्यांच्या जीवनाला सूर सापडला. त्यांच्या अभंगवाणीतलं खरं सामर्थ्य या भावनेतच सामावलं आहे. भक्तीचा ओलावा असेल तर जीवनाचा हिरवेपणा कायम राहतो. भक्ती ही एक शक्ती आहे. व्याकुळ मनाला शांती देणारी ती एक संजीवनी आहे. भक्तीत समर्पणाचा भाव असतो. रामभक्त हनुमान, कृष्णभक्त सुदामा आणि अर्जुन, विठ्ठल भक्त तुकाराम ही सारी भक्तीची असामान्य प्रतीक आहेत. जी भक्ती निखळ आणि निर्मळ असते ती शांती व तृप्ती देते. म्हणूनच भक्ती प्रेमाची महती आहे. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही जरूर करा.